ajitpawar, शरद पवार आणि सुप्रिया सुळे एवढ्यांचा राष्ट्रवादी पक्ष, मंत्री चंद्रकांत पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रीकरणावरून भाजपाचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी टोला लगावला. पवार कुटुंब एकत्रित येणार अशा चर्चा होतात, पण प्रत्यक्षात त्या होत नाहीत. अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे एवढाच त्यांचा पक्ष आहे. जयंत पाटील, रोहित पवार हे बाजूला उभे असतात, त्यामुळे फक्त चर्चा होतात, निर्णय होत नाही, असा टोला अजित पवार आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र येणार या सुरू असलेल्या चर्चा यावरून चंद्रकांत पाटलांनी लगावला. ते SANGLI मध्ये बोलत होते.
नाही, अशा प्रकारच्या चर्चा पवार फॅमिलीच्या बाबतीमध्ये नेहमीच होतात, पण पुढे जाऊन ते मटेरियलाइज नाही होत, म्हणजे प्रत्यक्षात येत नाही. आताही जी सारखी चर्चा चालली आहे की अजितदादा, सुप्रियाताई, शरद पवार एवढाच त्यांचा पक्ष आहे. जयंत पाटील वगैरे सगळेजणं हे असे लांब उभे असतात, काय तुम्ही निर्णय केला सांगा. तर ह्या तीन जणं मिळून पार्टी होती, रोहित पवार वगैरे सगळे लांबच आहेत. तर या तीन जणांचं एकत्रीकरण अशी चर्चा खूप वेळ चालते, पण ती मटेरियलाइज गेल्या दोन अडीच वर्षात झाली नाही, माहीत नाही.
ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून पवारांची चर्चा सुरू झाली असं काही?
हां, ते पण माहीत नाही.